स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, सव्वा तीन गुंठे आकारमानाचा एन ए प्लॉट व त्यामध्ये असलेला एक हजार स्क्वेअर फीट आकारमानाचा to be H K bungalow. आजची आपली प्रॉपर्टी आपल्या मुंबई गोवा हायवेवरून मोजून एक किलोमीटर अंतरावर असून पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायत रोड टच अशी ही प्रॉपर्टी आहे. येथे तुम्हाला लागती फळझाडे, ग्रामपंचायत नळ पाणी योजनेचं पाणी कनेक्शन, स्वतंत्र अशी कॉमन चिरेबंदी विहीर इत्यादी सुविधा येथे उपलब्ध आहेत. दोन हजार बारा साली या बंगलोचे बांधकाम पूर्ण झाले असून एक हॉल, दोन bedroom, kitchen, attach toilet bathroom अशी या बंगलोची रचना आहे. या प्रॉपर्टीपासून जवळचं रेल्वे स्टेशन सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशन असून मोजून अडीच किलोमीटर अंतरावर आहे. तसेच जवळचं मोठं मार्केट ओरोस मार्केट असून या प्रॉपर्टीपासून मोजून दीड किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. सदर प्रॉपर्टीची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे चाळीस लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.